Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मल्लेवाडी येथील अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांच्या कामांचा सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून शुक्रवारी मल्लेवाडी येथील नागरी सुविधा डीपीसी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांच्या पाच विकास कामांचा शुभारंभ सुशांतदादा खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य दोन कामासाठी सत्याहत्तर लाख रुपयांचा प्रस्ताव पाठविण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. मल्लेवाडी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी सरपंच विनायक पाटील, युवा नेते रविकांत साळुंके, सलगरचे सरपंच तानाजी पाटील, मल्लेवाडी उपसरपंच वर्षा भोसले, वनिता शिंदे, महादेव चव्हाण, रामचंद्र भंडारे, सुखदेव शिंदे, अभि गौराजे, मयूर नाईकवाडे, वसंतराव शिंदे, राजू माने, अमोल शिंदे, सुनील पाटील यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.